नमस्कार मित्रांनो, आजच्या विद्यार्थी सुरक्षा समिती इतिवृत्त लेखन या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्याचे कोणकोणते विषय घेणार आहोत आणि त्या प्रत्येक विषयामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. सर्वात अगोदर पहिला विषय आपला असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन. ठराव क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचनास मंजुरी. मागील सभेचे इतिवृत्त ज्या शिक्षक, मुख्याध्यापक किंवा शिक्षिका यांनी वाटलं असेल त्यांचं इथं नाव लिहा. इथं सूचक आणि अनुमोदक यांचं नाव लिहा. त्यानंतर विषय क्रमांक दोन असणार आपला शाळेतील विद्यार्थी सुरक्षतेबाबत चर्चा करणे. ठराव क्रमांक दोन, शाळेतील भौतिक सुरक्षा विषयी आढावा घेणे. शाळेत भौतिक सुरक्षतेचे महत्त्व हे विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या आणि इतर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. भौतिक सुरक्षा म्हणजे शाळेतील इमारत, परिसर, उपकरणे आणि सुरक्षा व्यवस्था यांची योग्य स्थितीत देखभाल आणि व्यवस्थापन करणे. यासाठी आपल्या शाळेची इमारत जुनी आहे, जीर्ण झालेली आहे, भिंती, छत या सर्व बाबतीमध्ये कोणकोणते मुद्दे असणार आहेत आणि आपण कोणत्या मुद्द्यावर चर्चा करणार ही सर्व माहिती इथं दिलेली आहे. त्यानंतर जिने, गॅलरी ज्या शाळेमध्ये नसेल त्यांनी हा पॉईंट ड्रॉप करा. त्यानंतर खिडक्या, दरवाजे, शाळेतील परिसरातील भिंत किंवा गेट. शाळेच्या परिसरामध्ये एखादी इमारत जीर्ण झाली असेल ती पडू शकते, पडल्यानंतर जीवितहानी होऊ शकते. अशा वेळेस किरकोळ दुरुस्ती करायची आहे, त्याच्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत याविषयी आपण समितीत चर्चा करूया. त्यानंतर विद्युत तारा आणि उपकरणे. शालेय परिस्थितीमध्ये विद्युत तारा असेल तर त्या संबंधी कोणती दक्षता घ्यावी, जुने वायरिंग असेल किंवा शॉर्ट सर्किट असेल याविषयी काय करता येईल, सर्व माहिती इथं पॉईंट टू पॉईंट दिलेली. आपण स्क्रीनशॉट काढा आणि आपण इतिवृत्त लेखनासाठी जशीच्या तशी माहिती घेऊ शकता तिथून. ओके. वरील सर्व मुद्द्यांच्या बाबतीत ज्या काही उणीवा असतील, दोष असतील त्यावर सर्वानुमते चर्चा करून आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यात यावी, किरकोळ दुरुस्ती करावी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत संरक्षणात्मक उपाययोजना अंमलबजावणी लवकरात लवकर सुरू करावी असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. त्यानंतर विषय क्रमांक तीन, सायबर सुरक्षाबाबत माहिती देणे. सायबर सुरक्षा खूप महत्त्वाची मित्रांनो. सध्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये सर्वात जास्त वेळ मोबाईल असतो, त्यात भरपूर लिंक येतात, व्हिडिओ येतात. चुकीच्या लिंकमुळे भरपूर काही विद्यार्थ्यांचे नुकसान होते, त्यांना नैराश्य येते. अशा वेळेस त्यांना ही माहिती देणं आवश्यक आहे. आपल्या डिजिटल युगात विद्यार्थ्यांना इंटरनेट योग्य आणि सुरक्षित वापर शिकवणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी सर्व पॉईंट इथं दिलेले आहेत. हे पॉईंट आपण शाळेमध्ये पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगा आणि त्यांना त्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करायचे आहे. मार्गदर्शन करण्यासाठी इथं सर्व माहिती दिलेली आहे. ओके. सायबर गुन्ह्यापासून सुरक्षा ही काही काळाची गरज आहे. कार्यशाळा, प्रशिक्षण यांचा समावेश करा. विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षेविषयी ठोस पावले उचला, मार्गदर्शन करा, समुपदेशनाचे आयोजन करा, असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे.
विषय क्रमांक पाच, शाळेतील अज्ञात व्यक्तींच्या प्रवेशावर नियंत्रण करण्याबाबत. ठराव क्रमांक पाच, शालेय परिसरात अज्ञात संशयित व्यक्तींमुळे संभाव्य धोके टाळण्यासाठी सतर्कता राखण्याबाबत. शाळेत अपरिचित किंवा संशयित व्यक्तीच्या उपस्थितीमुळे संभाव्य धोके टाळण्यासाठी सतर्कता आणि योग्य उपाययोजना आखणे आवश्यक आहे. शाळेत वरील सर्व मुद्द्यांच्या अनुसरून पालक, शिक्षक व सर्व सदस्य यांच्या सर्वानुमते अज्ञात व्यक्तींना विद्यार्थ्यांना भेटण्यापूर्वी स्वतःचे ओळखपत्रक दाखवणे, भेटण्याचे कारण दाखवणे, पालकाची संमती इत्यादी सर्व माहिती बंधनकारक असेल आणि परवानगीशिवाय कोणी परस्पर विद्यार्थ्यांना भेटू शकत नाही असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर शेवटचा विषय, विषय क्रमांक चार, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. सभेमध्ये पालक, शिक्षक, सदस्य यांनी ऐनवेळेस जो विषय मांडला असेल, जो मुद्दा मांडला असेल तो मुद्दा, त्यावर झालेली चर्चा थोडक्यात तिथं लिहावी आणि नसेल तर या पद्धतीने लिहून श्री टिंबटिंब यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित झाले. या ठिकाणी सर्व सदस्य जे सभेसाठी उपस्थित लोक असतील त्यांच्या सर्वांचे नावं लिहा आणि सही घ्या. त्यानंतर मुख्याध्यापक आणि समितीचे अध्यक्ष यांची सही शिक्का आणि या पद्धतीने जानेवारी महिन्याची आपली विद्यार्थी सुरक्षा समितीची जी बैठक असणार आहे त्याचे इतिवृत्त लेखन इथं संपन्न झालेले. याच पद्धतीने प्रत्येक समितीचे इतिवृत्त लेखन आपण आणणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.